मुंबई गोवा महामार्गावर सकाळी 8 वाजण्याच्या दरम्यान उमरमळा येथील पेट्रोल पंपानजीक भीषण अपघात झाला. मुंबईकडून गोव्याच्या दिशेने जाणाऱ्या एका इनोव्हा कारने मोटरसायकलला उडवून पहिला अपघात केला. हा अपघात पाहण्यासाठी विनायक मोहन निळेकर, वय 22, राहणार रानबांबुळी याने आपली मोटरसायकल महामार्गावर उभी केली. डोक्यावरचे हेल्मेट काढताना त्याचा तोल गेला व त्याच्या मागे बसलेल्या अनुष्का अनिल माळवे, वय 18, राहणार अणाव या युवतीसह तो मार्गावर कोसळला. तेवढ्यात मागून येणाऱ्या डंपरने या दोघांना चिरडल्याने त्यांचा दुर्दैवी अंत झाला. अंगावर शहारे आणणाऱ्या घटना व विचित्र भीषण अपघातात युवक युवतींचा झालेला करुण अंत यामुळे अनेकांचे हृदय हेलावले. रोहित कुडाळकर, वय 30, राहणार ओरस वर्धे रोड हे आपल्या कामावर मोटरसायकलने जात असताना मागवून आलेल्या इनोव्हा कारने त्यांना धडक दिली. त्यामुळे इनोव्हा कारचा ताबा सुटला व ही कार रस्त्याच्या खाली कोसळली. या कारचा चालक गंभीर जखमी झाला व त्यातील प्रवासीही गंभीर जखमी झाले. मोटरसायकलस्वार रोहित कुडाळकर रस्त्यावर फेकला गेल्याने तोही जखमी झाला. हा अपघात घडला असताना त्यामागून आलेल्या दुसरा मोटरसायकल स्वार विनायक निळेकर व पाठीमागे बसलेली अनुष्का माळवे यांनी हा अपघात पाहण्यासाठी आपली मोटरसायकल थांबवली. त्याचवेळी त्यांचा तोल गेला व ही दोघे महामार्गावर कोसळली. त्यांच्या मागोमाग असलेल्या डंपरच्या मागच्या चाकाखाली ही दोन युवक युवती सापडली गेली आणि त्यात त्यांचा अंत झाला. या दोघांनाही चिरडून तो डंपर निघून गेला. डंपर चालकाच्या लक्षात ही घटना आली नाही. मात्र पोलिसांना या डंपरचा नंबर मिळाल्याने या अपघातात त्याची चौकशी होणार आहे.